त्या दिवसांनंतर तो दिवस बाकी दिवसांसारखाच होता, पण त्याने आयुष्य उलथून टाकलं. अभिषेक, वयाने फक्त सतरा वर्षांचा, बारावीची तयारी करत होता. अभ्यास, मित्र, क्रिकेट, त्याचं आयुष्य साधं आणि शांत होतं. आई, बाबा एकत्र, हसतमुख घर आणि सगळं व्यवस्थित, असं त्याला नेहमी वाटायचं. त्या दिवशी बाबांना ऑफिसचं टूर होतं. ते सकाळी लवकरच निघून गेले होते. घरात फक्त आई आणि अभिषेक होता. तो हॉलमध्ये बसून ऑनलाईन लेक्चर घेत होता. अचानक आईने त्याला सांगितलं, तू अभ्यास कर, मी थोडा वेळ बाहेर जाऊन येते. तो सहज म्हणाला, ठीक आहे. पण काही वेळाने दरवाज्याची बेल वाजली. अभिषेक उठून पाहायला गेला, पण आई आधीच दरवाजा उघडून समोरच्या व्यक्तीला आत घेतली होती. त्याने कधी न पाहिलेला एक अनोळखी माणूस. आईच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती, जी अभिषेकने आधी कधी पाहिली नव्हती. तो माणूस आणि आई हळू आवाजात बोलू लागले. अभिषेकला कुतूहल वाटलं. त्याने खोलीत जाऊन दरवाजाच्या फटीतून पाहिलं आणि त्याचा श्वास थांबला. आई त्या माणसाच्या मिठीत होती. हसत होती. तिच्या डोळ्यांत प्रेम नव्हतं, तर एक वेगळाच ओढ होता, जो ती बाबांसाठी कधी दाखवत नव्हती. अभिषेकच्या मनात राग, घृणा आणि अविश्वास सगळं एकत्र झालं. ही माझी आई, बाबांना फसवणारी? त्याचा मेंदू गरगरला. तो आत घुसला. आई, हे काय चाललंय? आई चकित झाली, हात मागे घेतले. तो माणूस घाबरून उठला, मी, मी निघतो, असं म्हणून पळून गेला. तू हे पाहिलं नाहीस, अभि, समजून घे. आईच्या डोळ्यांत अश्रू आले, पण ती अपराधी दिसत नव्हती, ती फक्त पकडली गेल्याने अस्वस्थ होती. समजून घ्यायचं? तू बाबांना धोका देतेयस आणि मला गप्प बसायला सांगतेयस? त्याचा आवाज तुटला. तू माझी आई आहेस, आणि तू हे. त्या रात्री अभिषेक खोलीत बंद झाला. तो आईशी बोललाच नाही. बाबांना फोन करून सगळं सांगावं का, की गप्प बसावं, हा प्रश्न त्याला छळत होता. मनात एकच विचार घुमत होता, ज्यांच्यावर आपण सर्वात जास्त विश्वास ठेवतो, तेच जर फसवणूक करतात, तर आयुष्यात काही खरं राहतं का? पुढचे काही दिवस घर गारठलेल्या हवेसारखं थंड झालं. आई त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण अभिषेक फक्त एक शब्दात उत्तर द्यायचा. त्याला माहीत होतं, ही घटना त्याच्या आयुष्यावर कायमचा ठसा उमटवणार आहे. आई, बाबांचं नातं तुटेल का? बाबांना सत्य कळेल का? आणि तो, मुलगा म्हणून, कुणाच्या बाजूने उभा राहील? त्या एका दृश्याने त्याचं बालपण संपवलं होतं आणि त्याला नकळत मोठं बनवलं होतं. त्या रात्री अभिषेक झोपलाच नाही. खोलीत होऊन छताकडे बघत राहिला. डोक्यात एकाच दृश्याची पुनरावृत्ती होत होती, आईचा तो हसरा चेहरा, त्या अनोळखी माणसाचा हात तिच्या कमरेवर, आणि बाबांची आठवण, ते नेहमी कसे प्रेमळ, घरासाठी धडपडणारे. बाबांना माहीत झालं तर? हा विचारच त्याच्या छातीत दगडासारखा बसला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबांचा फोन आला. अभि, अभ्यास कसा चाललाय? आई काय करते? अभिषेकचा घसा कोरडा पडला. तो एक क्षण थांबला, पण काहीच बोलला नाही. सगळं ठीक आहे ना? बाबा पुन्हा विचारले. हो, हो, ठीक आहे, असं सांगून त्याने फोन ठेवला. आई किचनमध्ये न्याहारी बनवत होती. अभिषेक तिला पाहत होता. तिच्या चेहऱ्यावर आता अपराधाची एक छटा होती, पण ती मुद्दाम टाळत होती.
कालचा तो माणूस कोण होता? अखेर त्याने थेट विचारलं. आईने हातातील चमचा ठेवला. अभि, मला माहीत आहे मी चूक केलीय. पण माझं ऐकून घे. तुझ्या बाबांना दोन वर्षांपासून माझ्याशी जवळीकच नाही. ते फक्त कामात बिझी असतात. मला, मला एकटेपणा सहन होत नव्हता. म्हणून तू दुसऱ्याच्या मिठीत गेलीस? हेच समाधान होतं? अभिषेकचा आवाज धारदार होता. आईचं उत्तर शांत पण थरथरलेलं होतं, तुला वाटेल मी वाईट आहे, पण माणूस जेव्हा भावनिक रिकामा होतो, तेव्हा तो चुकीच्या मार्गाला लागतो. मीही त्यातून गेली. त्या संध्याकाळी बाबा टूरवरून परतले. त्यांना पाहताच अभिषेकच्या डोळ्यांत पाणी आलं. बाबा हसून त्याच्या पाठीवर थोपटले, पण त्या हास्यातल्या निरागसतेला तो सहन करू शकत नव्हता. जेवताना वातावरण जड होतं. आई सतत नजरा चुकवत होती. बाबांनी विचारलं, काय झालं? सगळे इतके शांत का आहात? अभिषेकच्या मनात भूकंप चालू होता, सांगावं का गुपचूप सहन करावं? शेवटी तो उठला आणि म्हणाला, बाबा, काल मी आईला एका माणसासोबत पाहिलं, जसं तुला पाहायला नको होतं. एकदम शांतता पसरली. बाबांच्या हातातील घास अर्धवट थांबला. त्यांनी हळूच आईकडे पाहिलं. आई डोळे मिटून बसली होती. हो, अभिषेक जे म्हणतोय ते खरं आहे, ती कुजबुजली. बाबांच्या चेहऱ्यावरचा धक्का शब्दात सांगता येणार नव्हता. त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं, पण त्यांनी स्वतःला सावरलं. कसं, कसं केलंस तू हे? त्यांच्या आवाजात तुटलेपणा होता. त्या रात्री बाबांनी आपली बॅग घेतली आणि हॉलमध्ये झोपले. घरात तणाव, राग, अपराध आणि न बोललेली वाक्य घुटमळत राहिली. अभिषेक आता दोघांमधल्या भिंतीसारखा उभा होता, एका बाजूला आईची चूक, दुसऱ्या बाजूला बाबांचा तुटलेला विश्वास. त्याला समजत नव्हतं, माणूस खरंच प्रेम हरवल्यावर चुकीच्या दिशेला जातो, की ते फक्त एक सबब असतं? त्या रात्रीपासून घराचं वातावरण बदललं. बाबांनी आईशी एकही शब्द बोलला नाही. सकाळी उठून ते शांतपणे ऑफिसला निघून जात, संध्याकाळी परत आले तरी घरात एक वेगळीच थंडी पसरलेली असायची. अभिषेक दोघांना एकत्र बसून बोलताना बघण्याची सवय झाली होती, पण आता ते एकाच छताखाली असूनही अनोळखी वाटत होते. तो कॉलेजमधून घरी आल्यावर आई कधी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायची, पण तो टाळायचा. त्याच्या मनात अजूनही तो दिवस जिवंत होता, आईचं ते हसू, बाबांचा तुटलेला चेहरा. एका दिवशी बाबांनी त्याला हॉलमध्ये बोलावलं. अभि, मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची आहे. तो शांत बसला. मी ठरवलंय, मी आणि तुझी आई कदाचित पुढे एकत्र राहू शकणार नाही. विश्वास एकदा तुटला की तो पुन्हा जुळत नाही. हे ऐकताच अभिषेकच्या अंगातून जणू रक्त निघून गेलं. पण बाबा, आपण कुटुंब आहोत ना? तो थथला. हो, पण कुटुंब फक्त नावाने नसतं. त्यासाठी एकमेकांवर विश्वास असावा लागतो, आणि तो संपलाय. त्या रात्री अभिषेकने आईला विचारलं, तू का केलंस हे? बघ, आता आपण तुटणार आहोत. आई रडत म्हणाली, माझी चूक झाली अभि, मी क्षणिक भावनांमध्ये हरवले. मी तुझ्या बाबांना गमावू इच्छित नाही. पण तू आधीच त्यांना गमावलंयस, तो नजरेतून राग आणि वेदना एकत्र दाखवत म्हणाला. पुढच्या आठवड्यात बाबांनी निर्णय पक्का केला. त्यांनी घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. आई पूर्णपणे तुटली होती. तिचं वागणं, बोलणं सगळं बदललं होतं. पण तोपर्यंत उशीर झाला होता. अभिषेक आता दोन्ही बाजू बघत होता, एकीकडे बाबांचा शांत पण खोल राग, दुसरीकडे आईचा न संपणारा पश्चात्ताप.
त्याच्या मनात आईबद्दल प्रेम उरलं होतं, पण तो तिला त्या दिवसासाठी माफ करू शकत नव्हता. बाबांसाठी आदर वाढला होता, पण त्यांच्याही चेहऱ्यावरची वेदना तो सहन करू शकत नव्हता. घटस्फोटानंतर बाबांनी वेगळं घर घेतलं आणि अभिषेक दोन्हीकडे फिरत राहिला. आई एकटी झाली आणि ती दरवेळी त्याला भेटताना म्हणायची, "अभि, काहीही झालं तरी तू मला विसरू नकोस, मी चुकले, पण तू माझा मुलगा आहेस." अभिषेकच्या मनात मात्र एक गोष्ट कायमची कोरली गेली. विश्वास हा नात्याचा पाया असतो. तो तुटला की नातं वाचवणं जवळजवळ अशक्य असतं. त्या एका दिवशी त्याने आपलं बालपण, कुटुंबाची एकता आणि नात्यांची निष्पापता सगळं गमावलं होतं. तो मोठा झाला होता, पण ही मोठेपणाची किंमत खूप जड होती.